ओबीसीच्या न्याय हक्कासाठी बीडमध्ये एक आज महाएल्गार मेळावा पार पडणार आहे आणि याच मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ हे बीडमध्ये दाखल झाले आहेत. मात्र छगन भुजबळ यांना बीडमध्ये पाऊल ठेवू देणार नाही असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला होता आणि यानंतर मोठ्या प्रमाणात बीडमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. छगन भुजबळ ज्या हॉटेलमध्ये थांबले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर आता एक एक ओबीसी आंदोलक हे जमा व्हायला सुरू झाले आहेत आणि हे सगळे आंदोलक छगन भुजबळ यांच्यासोबत आता या सभेसाठी दाखल होणार आहेत. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय सांगताल की छगन भुजबळ यांना विरोध झाला होता बीडमध्ये?
जो झालेला विरोध आहे की त्यांनी आजपर्यंत त्यांचे नेते त्या पदावर संविधानिक पदावर असताना सुद्धा ते स्टेजवर गेले, त्या मराठा स्टेजवर जाऊनसुद्धा त्यांनी त्यांच्या नेत्यांचा राजीनामा नाही मागितला आणि आमच्या नेत्याचा राजीनामा मागून आमच्या नेत्यांना अडवणूक करू, आम्ही अडवू, थांबू ही भाषा जर करत असतील तर ओबीसी इथं शांत राहणार नाही. ओबीसीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात कुठंही तुम्ही भुजबळ साहेबांना अडवूया, आम्ही तिथं खंबीरपणे उभा राहू तुम्हाला विरोध करायला.
तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीही भुजबळ साहेबांना विरोध करू शकत नाही अशी भूमिका ह्या सगळ्या ओबीसी आंदोलकांची आहे. दादा, काय सांगताल, भुजबळ साहेबांना बीडमध्ये विरोध होतोय?
बीडमध्ये विरोध व्हायचं कारणच नाही. हे फक्त काही थोडे बोटावर मोजणे इतके ते थोडे जातीवादी नक्ष म्हणजे एक नक्षलवादी टाईप असतं पा, त्या टाईप माणसं आहेत. आणि त्यामध्ये भुजबळ साहेब इथं पाय ठेवू देणार नाहीत. भुजबळ साहेब आता बीडमध्येच आहेत ना, आणि आम्ही तिथं बाहेरच उभा आहेत ना, पाय ठेवू देणार नाही याचा प्रश्नच कुठे येतात, उद्भवतच नाही हा प्रश्न. खरं तर पत्रकार बांधवाला माझी विनंती आहे की काही प्रश्न असे आहेत की आम्ही असू का कोणी असू, ते त्यांनी वैचारिकच प्रश्न राहिले पाहिजे, कुठंतरी नीतिमत्तेला धरूनच बोललं पाहिजे प्रत्येकाने. नाही तर उचलली जीप लावली टाळ्याला, कुठं प्रसिद्धीसाठी काही करायचं, प्रसिद्धीसाठी बोलायचं असं होऊ नये. आणि खरी बातमी पत्रकार विनंताने जे योग्य वाटेल तीच दिली पाहिजे, कुठंतरी नीतिमत्तेला धरून असणारीच बातमी दिली पाहिजे, असं माझं एक मत आहे.
जरांगे पाटील मराठा समाजासाठी आंदोलन करतायत आणि भुजबळ साहेब हे ओबीसी समाजासाठी आंदोलन करतायत, म्हणजे दोघा दोन्ही नेते वेगवेगळ्या समाजाचे आहेत, त्यांची भूमिका आहे की या या समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे. कसं पाहता?
संविधानिक पद्धत बरोबर आहे. जरांगे सम पाटील सुद्धा जे समाजासाठी बोलतात आहेत, मराठा समाजामध्ये सुद्धा आरक्षण देण्याची गरज आहे, पण कुठंतरी वेगळा प्रवर्ग तयार झाला पाहिजे. आणि ओबीसी आता तरी कुठंतरी चौऱ्याण्णवपासून माहीत झालं आहे ओबीसीला आरक्षण का आहे, कुठंतरी एक दोन चार माणसं कुठं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, असे संवैधानिक विचार चाललेले आहेत. याच्या अगोदर माहीतसुद्धा नव्हत्या या गोष्टी. आणि ही खरी चळवळ चौऱ्याण्णवला जालन्याची जी सभा झाली समता परिषदची, ते पवार साहेबांनी हे दिलेलं आहे, ते घ्या त्यावेळेस दिलेलं आहे. पण आता आमचं जरांगे पाटलाला सुद्धा म्हणणं आहे तुम्ही आरक्षण घ्या, पण कुठंतरी दुसऱ्याच्या ताटातलं घेऊ नका, एवढीच विनंती आहे. असं काही नाही की बाबा तुम्ही बी ह्याच राज्यातले आहेत, आम्ही बी ह्याच राज्यातले आहेत, गो गुन्हा गोविंदाने नांदावा, कुठं ब- द्वेष तयार होऊ नये, गावगाड्यात कुठं भांडणं होऊ नये, हा आमचा उद्देश आहे, दुसरं काहीच नाही.
तर ओबीसी समाजाची एकच मागणी आहे की आमच्या ताटामधलं घेऊ नका. प्रत्येकाने आपापल्या समाजासाठी आंदोलन केलं पाहिजे, आपल्या समाजासाठी हक्क मागणीसाठी त्यांनी मोर्चे काढले पाहिजेत, आंदोलन झाले पाहिजे, अशी देखील या समाजाची मागणी आहे. एक तरुण आंदोलक आपल्यासोबत. दादा, काय सांगशील की आम्ही गेल्या काही दिवसापासून आम्ही बीडमध्ये पत्रकारिता करतो की गेल्या काही दिवसापासून बीड हे म्हणजे असं झालं आहे की सेंटर पॉईंट झालं आहे. ओबीसी समाजाचा मेळावा असेल, मराठा समाजाचा मेळावा असेल, हे सगळं या ठिकाणी होते. तुम्ही कसं पाहता या सगळं?
इथं जे ओबीसींच्या विरोधात जी दहशत निर्माण केली जाते ती आज आम्हाला हाणून पाडायची आहे. का आम्ही ओबीसी काही कमी नाही, आम्ही मूळ महाराष्ट्रीयन आहे, आम्ही काही पा भारताच्या बाहेरून आलेलो नाही. हा महाराष्ट्रच आमचा ओबीसींचा आहे. कोण आम्हाला अडवते ते येऊ दे, आम्ही आलो आहे आता, या कोणाला यायचे त्यांनी या.
दहशत काय आहे?
दहशत म्हणजे असंच आमच्या आरक्षणाची गदा निर्माण करायची, आम्हाला विश्वासात न घेता आरक्षण आमचं हिसकावून घ्यायचं, जी आर काढायचं, हे कुठंतरी संविधानाच्या विरोधात आहे ना. हां, आम्हाला विचारलं का मूळ ओबीसीला विचारलं का या काही गोष्टी का आमचं आरक्षण देताना आम्हाला न विश्वासात न घेता हे चाललेलं आहे.
पण मुख्यमंत्र्यांनी जी आर काढलाय.
आम्हाला मान्यच नाही. पार तळागाळातल्या कुठल्याही एका का कार्यकर्त्याला असो, मूळ ओबीसीला हे मान्यच नाही, चुकीचं चाललेलं आहे. मतदान आम्ही केलेलं आहे ना, आम्हाला विचारलं का? आमच्या हरकती नोंदवल्या का? त्या हरकतीवर काही विचार झाला का आत्तापर्यंत?
हां,
त्या हरकतीनं विचार झाल्यानंतरच मग हे जी आर काढले पाहिजे. हां, एवढंच बोलतो. जय ओबीसी.
तर निश्चितच हे जे ओबीसी समाजाची मागणी आहे की आम्ही ज्या हरकती नोंदवल्या होत्या त्याच्यावर राज्य सरकारने विचार केला नाही. मुख्यमंत्र्यांनी जरी हा जी आर काढला असेल तरी ओबीसीला विचारात घेतलेलं नाही. मंत्री छगन भुजबळ हे राज्य सरकारमध्ये आहेत, ते राज्य सरकारचे मंत्री आहेत, तरी देखील या ओबीसी समाजाची मनामध्ये एक धगधग आहे, यांच्या मनामध्ये एक भावना आहे की आम्हाला विचारात न घेता राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे आणि मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकारनं ते वेगळं आरक्षण द्यावं, आमच्या ताटातून देऊ नये, अशी त्यांची मागणी आहे. कारण मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोरकर, Lokasha टीव्ही, बीड.